शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा, नुकसान भरपाई तसेच सर्व पिकांची बाजारभाव संदर्भात महत्त्वाच्या बातम्या आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. चॅनलला सबस्क्राईब केले की तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाईच्या बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व आता सर्व प्रकारच्या बातम्या याच व्हिडिओत पाहायला मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, लाडकीसह आता शेतकऱ्यांच्या खात्यात देखील थेट मदत पाहायला मिळणार आहे, अशी माहिती जी आहे ते नवीन कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींना हप्त्याचे वितरण केले की डीबीटीद्वारे लवकरात लवकर मदत जशा प्रकारे जमा होते त्याच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती स्वतः कोकाटे यांनी दिलेली आहे. ते आता राज्याचे नवे कृषी मंत्री पाहायला मिळत आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपयांचे वाटप होणार आहे त्याबाबतच्या जिल्हा यादी आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवावं. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट नक्की देऊ. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, नांदगाव तालुका, जिल्हा अमरावती या ठिकाणाहून शेतकऱ्यांचा मोठा विश्वास. आता सध्या स्थितीला सीड गोल्ड हे सोयाबीन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन देणारे आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी स्वतः याबाबत देखील माहिती दिलेली आहे. अमरावती येथील शेतकऱ्यांनी सांगितल्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये माल देखील लागत आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी बॅग. नोंदणी अभावी कापूस खरेदीची नकार. सद्यस्थितीला स्मार्टफोन ठरतायत शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. खासगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांचे शोषण. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या आशा धुळीस मिळाल्या असल्याचे चित्र. बहुतांश ठिकाणी कापसाला दर कमी. सोयाबीनचे दर स्थिरच. जिल्ह्यातील बाजार समित्यात आवक 18,000 क्विंटलवर. सरासरी 4100 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कारंजा बाजार समितीमध्ये सर्वाधिक आवक. मोठी बातमी, सोयाबीनची हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार कधी? सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांना अजून अनुदान मिळालेले नाहीये, तर 5,000 रुपयांपर्यंतची रक्कम कधी मिळणार याकडे लक्ष. शेतकऱ्यांची फसवणूक केल्यास आता इथून पुढे कठोर कारवाई होणार. फसवणूक केल्यास कठोर कारवाई होणार असं जे आहे ते कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली तर त्यावरती कठोर कारवाईचे आदेश. लाडक्या बहिणींची पोस्टात पैसे काढण्यासाठी तोबा गर्दी, इतर नागरिकांची मात्र कामे खोळंबली. सद्यस्थितीला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये वाटप सुरू झालेले आहे. यामुळे बहिणींची मोठ्या प्रमाणामध्ये बँकेमध्ये गर्दी पाहायला मिळत आहे. 1500 रुपये जमा.
शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती रुपयांची मदत मिळणार आहे, तुमचा जिल्हा देखील असू शकतो. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे व तुमचा जिल्हा कमेंट करून कळवायचा आहे. तर चला पाहूयात आता काय आहे ती अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना मदतीची गरज पाहायला मिळत होती. तर यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश असून लातूर जिल्ह्यातील 81,966 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ज्या ते मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचे वाटप केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर 78 कोटींहून अधिकची रक्कम लातूर या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये 10,991 शेतकरी पात्र ठरलेले असून यांच्या खात्यावरती देखील रक्कम येणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 522 शेतकरी संख्या आहे, तर हिंगोलीमध्ये 7,700 शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईचे वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. अजून काही जिल्ह्यांची अपडेट आहे, व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत बघा. 468 शेतकरी नुकसान भरपाईपासून मुकणार, बँक खात्यामध्ये आता जमा केले नाही. सध्या जर पाहायला गेलं तर 468 शेतकरी बँक खात्यामध्ये आता त्यांच्या पैसे आलेले नाही आहेत, नुकसान भरपाईपासून मुकणार अशी स्थिती आहे. खरीपामध्ये अतिवृष्टी तर रब्बीत ढगाळ वातावरणाचा मोठा फटका देखील शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्याकरिता मदतीची गरज देखील राज्यभरात आहे. सोयाबीनच्या दराबाबतची अपडेट. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 4170 रुपयांचा दर मिळत आहे, म्हणजे अधिक दर 4170 रुपयांपर्यंत आहे. 71 रुपयांची वाढ झालेली आहे. तसेच सोयाबीनला कमीत कमी दर अमरावती या बाजार समितीमध्ये 3950 रुपयांपर्यंत मिळालेला असून आवक या ठिकाणी 8274 क्विंटल आलेली होती. आवकेत घसरण. शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच नुकसान भरपाई शेतकरी समितीची मागणी. आता शेतकऱ्यांसाठी घोषणा केलेली आहे ती म्हणजे कर्जमाफीची. देवेंद्र फडणवीस या सरकारकडून आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता शेतकऱ्यांना जे आहे ते चांगला दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत असं स्वतः देवेंद्रजी फडणवीस म्हटलेले आहेत. म्हणजे मुख्यमंत्री यांनी शब्द दिलेला आहे, तो शब्द पूर्ण करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच महायुतीचे इतर देखील जाहीरनामे पाहायला मिळत आहेत, ते देखील पूर्ण होणार असल्याची माहिती मिळत आहे. PM किसान योजनेची देखील रक्कम वाढून शेतकऱ्यांना चांगला लाभ मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत PM किसान योजनेचे हप्ते किती मिळालेले आहेत ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, ज्वारीला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 5400 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 5000 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. आवक 712 क्विंटलपर्यंत आलेली होती व शेतकरी मित्रांनो, दरामध्ये काहीशी सुधारणा झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळालेलं आहे. तुमच्या भागामध्ये ज्वारीची पीक असते का ते देखील कळवा.
सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र प्रथम. दररोज सरासरी 844 शेतकऱ्यांना लाभ. दिवसा सिंचन करता येणे शक्य. शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला असून सौर कृषी पंप योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र हा प्रथम दिसून येत आहे. दररोज सरासरी 844 शेतकऱ्यांना लाभ मिळत असल्याची माहिती मिळते. अवकाळी आणि पूरग्रस्तांच्या मदतीकडे सरकारचे दुर्लक्ष. हिवाळी अधिवेशनात कुणालाच राहिली नाही दुष्काळग्रस्तांची आठवण. सद्यस्थितीला अवकाळीच्या दुसऱ्या यादीची प्रतीक्षात. नागपुरात हिवाळी अधिवेशन ठेवले उपेक्षित. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर अवकाळी आणि पूरग्रस्तांच्या मदतीकडे सरकारचे दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मात्र मोठ्या प्रमाणामध्ये मदत पाहिजे आहे. अतिवृष्टी देखील झाली. सर्वात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी बातमी. डिजिटल क्रॉप सर्वेत पीक नोंद करा, अन्यथा मदत विसरा. रब्बी हंगामात ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांमध्ये अनुत्सुकता पाहायला मिळत आहे. शेतामध्ये जाऊन नोंद करणे बंधनकारक आहे. 15 जानेवारीपर्यंत मुदत आहे. जानेवारी महिना आता सुरू झालेला आहे. लवकरात लवकर नोंद करून घ्या, जेणेकरून पुढे चालून मदतीचा लाभ होईल. नवीन वर्षात लवकरच शेतकऱ्यांना दिलासा. आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, त्यासोबत PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता. लवकरच मिळणार आहे लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता या वर्षामध्ये चांगलाच दिलासा मिळू शकतो, कारण सध्या स्थितीला लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारने काढलेली नमो शेतकरी योजना याचा लाभ आपल्याला पाहायला मिळणार आहे. 2000 रुपयांपर्यंतची रक्कम तसेच PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच येऊ शकतात. या योजनेच्या 6व्या हप्त्याचे वितरण KYC असेल तरच करता येणार आहे. eKYC केली नसेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यावरती याचा लाभ पोहोचेल. अतिवृष्टीचे हडपले 52 लाख रुपये झाले शासन जमा. जळगाव जामोद तालुक्यात गेल्या वर्षात अतिवृष्टी झाल्यानंतर नागरिकांना शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी महसूल यंत्रणेचे पंचनामे करून अहवाल तयार केलेले होते. मात्र अतिवृष्टीचे हडपले 52 लाख झाले शासन जमा अशी स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 52 लाख रुपयांपर्यंत जमा झाले असल्याची माहिती देखील मिळत आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी 240 कोटी रुपयांचे वितरण होणार. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, बळीराजाला दिलासा देणारी निर्णय पाहायला मिळत आहे. त्यासाठी आता गुड न्यूज देखील बळीराजासाठी आलेली आहे. काय आहे आता आपण सविस्तर पाहूयात. आता ही अपडेट शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश ठिकाणी मदतीचे वाटप होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यातली त्यात आता 2,62,741 शेतकऱ्यांना 240 कोटी 47 लाख रुपये अशी नुकसान भरपाईची वाटप करण्यात येणार आहे. नुकसान भरपाई निधी आतापर्यंत मंजूर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांना 240 कोटी 47 लाख रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या मदतीचे वाटप होणार आहे. अशा प्रकारे बऱ्याच जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश पाहायला मिळत आहेत व सरकारने सर्वात मोठा निर्णय अतिवृष्टीग्रस्तांसाठी घेतलेला आहे. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी, नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर द्यावी. आता हेक्टरी 13,500 रुपये नुकसान भरपाईचे वाटप बऱ्याच ठिकाणी चालू झालेले आहे. त्यातले त्यात ज्या ठिकाणी चालू नाही आहे त्याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशाचे वाटप करावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. शेतकरी समितीची ही मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर शेतकऱ्यांसाठी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. कर्जमाफी व भरपाई देण्याची मागणी होत आहे. महत्त्वाची बातमी, 758 कोटी रुपयांच्या अनुदानाला मंजुरी, नवीन वर्षामध्ये वाटप होण्याची शक्यता. आता नवीन वर्ष सुरू आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 658 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. 758 कोटी रुपयांचे दूध अनुदान पाहायला मिळत आहे. यामुळे दूध उत्पादकांना आता चांगल्या प्रकारे दिलासा. ऊसाला पहिली उचल प्रतिदान 3300 रुपये द्या. पहिली उचल प्रतिदान 3300 रुपये मिळावे आणि गेटकेन ऊसाची गाळप पूर्ण बंद करावे या मागणीसाठी आता शेतकरी उतरलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर 3300 रुपये द्या अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. पुढे काय होते याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे, आता शेवटपर्यंत पहा. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये हळूहळू वारपणे थंडीमध्ये वाढ होत चाललेली आहे. पावसाचा जोर आता राज्यातील ओसरलेला आहे. जास्त पावसाचे वातावरण नाहीये. सध्याचा जर विचार केला तर राज्यामध्ये आता पावसाळी वातावरण नसून हलकीशी थंडी आपल्याला राज्यात मध्यम स्वरूपाची ही पाहायला मिळू शकते. तर रोजची रोज अपडेटसाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्याचे अपडेट सर्वात आधी याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.